राज ठाकरे हा वाघ माणूस आहे, पण त्यांना कोल्हा करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केला असल्याचं विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तर राज ठाकरे हे दिल्लीसमोर झुकणार नाहीत असे ते वारंवार सांगत होते. मात्र दिल्लीची वारी करून त्यांना यावी लागली. यात कुठेतरी अडचणीत आणण्याचे काम आणि त्यांना पिंजऱ्यात अडकविण्याचे काम होत आहे का, अशी शंका महाराष्ट्रातील जनतेला आहे. आजची भूमिका राज ठाकरे हे सत्तेविरोधात नसेलच असा सर्वांचा कयास आहे. राज ठाकरे दिल्लीपुढे झुकणार नाहीत अशी मराठी माणसाची अपेक्षा आहे, असं यावेळी विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांच्या वक्तव्याबद्दलही ते म्हणाले की सांस्कृतिक आहे की असांस्कृतिक मंत्री आहे हे त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट झाले आहे. सामाजिक संस्कृती काळीमा फासणारे विधान आहे, याचा आम्ही निषेध करतो व कुठला तरी आधार घेऊन किळसवाणे विधान करणे हे कोणत्याही महाराष्ट्रीयन जनतेला आवडणार नाही. जनता योग्य धडा अशा प्रवृत्तीला शिकवेल, असे देखील शेवटी विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
नाही, राज ठाकरे हा वाघ माणूस आहे, पण त्याचा कोल्हा करायचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. राज ठाकरे दिल्लीच्या सत्तेपुढे कधी झुकणार नाहीत असं ते वारंवार सांगत होते, पण दिल्लीची वारी करून त्यांना यावं लागली. यात कुठेतरी राज ठाकरेंना अडचणीत आणण्याचं काम आणि त्यांना कुठेतरी पिंजऱ्यात अडकवण्याचं काम कदाचित होतंय का, अशी शंका महाराष्ट्रातील लोकांना आहे. मला वाटतं की आजची भूमिका राज ठाकरेंची जे काही मांडतील ती कदाचित सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध नसेलच असा सर्वांचा कयास आहे आणि राज ठाकरे दिल्लीच्या पुढे झुकणार नाही ही सुद्धा अनेक मराठी माणसांची अपेक्षा आहे. ते त्या ठिकाणी मांडताना बोलताना दिसत आहे. म्हणूनच आज जे काही बोलतील ते सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध असतील आणि दिल्ली शहरापुढे झुकणार नसेल असं मला वाटतं.
सर, काल नरेंद्र मोदींच्याच व्यासपीठावर ज्या पद्धतीचं वक्तव्य सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे, कसं बघता?
नाही, सांस्कृतिक आहे की असांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांच्या त्या शब्दावरून, त्यांच्या त्या बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला हे काळीमा फासणारं असं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही निषेधच करतो. खरं तर कुठला तरी कधीतरीचा रिस्पॉन्स त्याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं किळसवाणं शब्दप्रयोग करणं हे कोणाही महाराष्ट्रीयन माणसाला पटलेलं नाही आणि जनतासुद्धा अशा विचाराला खपवून घेणार नाही. योग्य धडा अशा प्रवृत्तीला जनता देईल, शिकवेल हा आम्हाला विश्वास आहे.